हॅलो ऑल, सर्वांचं स्वागत आहे आपल्या Dream M P S C या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, तलाठी भरती संदर्भात एक प्रेस नोट समोर आलेली आहे आणि आपल्याला पाहायचं आहे की या प्रेस नोटमध्ये एक्झॅक्टली काय सांगितलेलं आहे. टोटल अठ्ठेचाळीस विद्यार्थ्यांचे मार्क हे दोनशेपेक्षा जास्त झालेले आहेत नॉर्मलायझेशन नंतर. तर नेमकं त्याच्याबद्दलच एक क्लॅरिफिकेशन दिलेलं आहे. नेमकं त्यांचं म्हणणं काय आहे ते पाहूया. आणि खाली विद्यार्थ्यांची नावंसुद्धा आहेत, त्यामध्ये हिटलिस्टवर असणारी अशी एक विद्यार्थिनी आहे, तिचंसुद्धा नाव आहे. ॲक्च्युली माझंही नाव तेच आहे, परंतु आपल्याला कोणाला इथे टार्गेट करायचं नाही आहे. जर यामध्ये मग घोटाळा झाला आहे तर आपल्याला पुढे काय करता येईल का? बरेचसे शिक्षक लोक, विद्यार्थी व्हिडिओ बनवत आहेत की याबद्दल आपण काही आंदोलन करू वगैरे वगैरे वगैरे. सो या सगळ्या गोष्टी आपण पुढे बोलूया. सुरुवातीला पाहून घेऊया या प्रेस नोटमध्ये त्यांचं नेमकं म्हणणं काय आहे. तर पहा, सतरा आठ ते चौदा नऊ दोन हजार तेवीस या कालावधीमध्ये तीन भागात सत्तावन्न सत्रामध्ये ही परीक्षा घेतली आणि या परीक्षेमध्ये महाराष्ट्रभरातून जिल्हानिहाय तलाठी पद पदासाठी दहा लाख एक्केचाळीस हजार सातशे तेरा परीक्षार्थ्यांनी अर्ज सादर केले होते. तर त्यापैकी आठ लाख चौसष्ट हजार नऊशे साठ उमेदवारांनी परीक्षा दिलेली आहे. आणि या परीक्षेनंतर विचारलेल्या प्रश्न उत्तराबाबत उमेदवारांनी विचारलेल्या शंकांचे टी सी एस कंपनीने तीन वेळा शंका समाधान केले, म्हणजे एकशे एकोणपन्नास प्रश्नाचे शंका समाधान केले असं त्यांचं म्हणणं आहे. त्यानंतर ही प्रक्रिया पूर्ण झाली. नंतर टी सी एस कंपनीद्वारे तलाठी भरती जाहिरातीमध्ये प्रथमतः प्रसिद्ध केल्यानुसार सत्तावन्न सत्रामध्ये विचारलेल्या प्रश्नांच्या आधारे सत्तावन्न प्रश्नपत्रिकांची काठिण्य पातळी विचारात घेऊन उमेदवारांनी प्रश्नाची उत्तरे देऊन मिळवलेल्या गुणां उत्तरांच्या गुणांवर गुण सामान्यीकरण प्रक्रिया पूर्ण करण्यात आली. सदर गुण सामान्यीकरण पदवी पद्धती W W W dot Mahabhumi dot G O V dot in या वेबसाईटवर सत्तावीस नऊ दोन हजार तेवीस रोजी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. पाच एक दोन हजार चोवीस रोजी या सामान्यीकरण केलेल्या गुणांनुसार उमेदवारांना मिळालेले सामान्यीकृत गुण नॉर्मलाइज कोड जो आहे तो W W W dot Mahabhumi dot G O V dot in या वेबसाईटवरती तलाठी भरती पोर्टल टॅबवर प्रसिद्ध करण्यात आलेले आहेत. दिनांक सात एक दोन हजार चोवीस रोजी काही वृत्तपत्र व दूरचित्रवाणींच्या माध्यमातून, आता मी तुम्हाला इतकं वाचत ब- दाखवण्यापेक्षा डायरेक्टली सांगते की यामध्ये अठ्ठेचाळीस विद्यार्थ्यांना दोनशेपेक्षा जास्त गुण आहेत. तर याबद्दल बऱ्याचशा चॅनलवरती, बऱ्याचशा यूट्यूब चॅनलवरती सुद्धा याच्याबद्दल आक्षेप घेण्यात आले आणि याच्यावरती प्रश्न उठवण्यात आला की यामध्ये घोटाळे झालेत वगैरे. तर सामान्यीकृत गुण प्रसिद्ध करणे महत्त्वाचे आहे, कारण जेव्हा निवड प्रक्रिया सुरू करण्यात येईल तेव्हा आरक्षण व सारखे गुण मिळालेल्या अनेक उमेदवारांपैकी ज्या उमेदवारांना सर्वाधिक सामान्यीकृत गुण मिळालेले आहेत त्यांची निवड तंक तर्कसंगतीने करणे शक्य होईल व परीक्षार्थ्यांच्या मनात नेमक्या गुणांबद्दल गोंधळ उडणार नाही. आता सदर पक्ष टी सी परीक्षा टी सी एस कंपनीच्या माध्यमातून घेण्यात आली असून जेव्हा मोठ्या प्रमाणात परीक्षार्थी परीक्षा देत असतात व त्यामुळे सत्रसंख्या अधिक असते व त्या त्या वेळेला सामान्यीकरण प्रक्रिया करणे भाग पडते, कारण वेगवेगळ्या कालावधीमध्ये वेगवेगळ्या सत्रात घेतलेल्या प्रश्नांची काठिण्य पातळी विचारात घेता उमेदवारांवर अन्याय न करता सर्व उमेदवारांना एकच मोजमाप लावण्यासाठीची ही वैज्ञानिक प्रक्रिया आहे असं त्यांचं म्हणणं आहे.
गुण सामान्यीकरणाची ही कार्यपद्धती सर्व प्रकारच्या मोठ्या परीक्षांमध्ये जसे की रेल्वे भरती बोर्ड, एस एस सी, म्हाडा इत्यादीमध्ये नोकर भरतीच्या साठी यापूर्वी वापरण्यात आलेली आहे. तर हो, वापरण्यात येते ही पद्धत. सदर गुण सामान्यीकरण म्हणजे या वेबसाईटवरती सत्तावीस तारखेला प्रसिद्ध करण्यात आहे आणि त्याबद्दल काही वृत्तचित्र आणि जी काही गैरसमज पसरवलेले आहेत तर त्या सगळ्या काही गोष्टी आहेत त्या चुकीच्या आहेत असं टी सी एसचं म्हणणं आहे. यावरून एक लक्षात घ्या मित्रांनो, टी सी एस कुणाचंही आता ऐकणार नाही आहे. रिझल्ट जो आहे त्याच मार्क्सनुसार नुसार लागणार आहे आणि इथे ही टोटल अठ्ठेचाळीस विद्यार्थ्यांची लिस्ट इथे दिलेली आहे ज्यांचे मार्क दोनशेच्या वर झालेले आहेत. म्हणजे आपण असं म्हणू शकतो की हे अठ्ठेचाळीस विद्यार्थी त्या लिस्टमध्ये असणार आहेत जे तलाठी होणार आहेत. ओके, आणि जे विद्यार्थी रात्रंदिवस लायब्ररीमध्ये बसून अभ्यास करत आहेत, <laughs> काही काही जणांचे स्कोअर खरंच खूप कमी झालेले आहेत. सो अशा विद्यार्थ्यांचं इथं नुकसान आहे. आता आपण बोलूया की हे जे काही नॉर्मलायझेशन आहे हे व्हॅलिड आहे की नाही. एक लक्षात घ्या, नॉर्मलायझेशन फक्त तलाठी परीक्षेचंच झालं असं काही नाही आहे. अशा ज्याही एक्झाम्स असतात त्यांचं ज्या याच्यामध्ये त्यांनी मेन्शन केलं आहे त्यांचं नॉर्मलायझेशन हे होतं आणि मार्क्ससुद्धा आउट ऑफच्या वर जातात. त्यामुळे हा गैरसमज काढा की दोनशेपैकी दोनशेच्या वर मार्क्स कसे पडू शकतात. आता आपण ऑनलाईन एक्झाम सध्या सध्या द्यायला लागलो आहेत, परंतु बँकिंग वगैरेमध्ये नॉर्मलायझेशन मेनली होत असतं, त्यामुळे ही काही नवीन पद्धत नाही आहे. बऱ्याच सामान्य नागरिकांना ज्यांना याबद्दल काही आयडिया नाही त्यांना तर असंच वाटणार की दोनशेचा पेपर असल्यावर दोनशेच्या वर मार्क्स कसे काय पडणार. सो ही एक प्रोसेस आहे, तर त्याबद्दल आपलं काही म्हणणं नाही आहे. परंतु ही काठिण्य पातळी नेमकी कशी, म्हणजे कुठल्या बेसिसवरती या प्रश्नांची काठिण्य पातळी ठरते किंवा ओव्हरऑलच बरेचसे प्रश्न आहेत आणि कुठेतरी आता बऱ्याच ठिकाणी आपण व्हिडिओ पाहिले, माझ्याही चॅनलवरती एक व्हिडिओ आहे की बऱ्याच ठिकाणी बाहेर लॅपटॉपवर पेपर मिळालेत, कुणी चिप घेऊन गेलं, अशा प्रकारच्या बऱ्याचशा घटना बऱ्याचशा ठिकाणी घडलेल्या आहेत. त्यामुळे पूर्णपणे पारदर्शक झाली असं तर म्हणता येणार नाही. आणि ज्या विद्यार्थिनीला एका परीक्षेत फक्त चोपन्न मार्क पडतात त्या फॉरेस्ट गार्डच्या पेपरची काठिण्य पातळी खरंच तेवढी नव्हती, तिला इकडे दोनशे चौदा मार्क्स पडतात, जिथं नावसुद्धा आपल्याला तिथे दिसतंय. तर त्या विद्यार्थिनीचं काय, किंवा अशा विद्यार्थ्यांना जर तिथे तुम्ही टॉप लिस्टमध्ये देत असाल, तिचं नावसुद्धा इथे आहे, मी नाव घेत नाही, तिचं नावसुद्धा या लिस्टमध्ये आहे आणि ती जर का तलाठी होणार असेल तर मग म्हणजे विचार करा, माझ्या लायब्ररीमध्ये अशा विद्यार्थिनी आहेत ज्यांना फॉरेस्ट गार्डमध्ये नव्वद मार्क आहेत एकशे वीसपैकी, त्यांचे तलाठीमध्ये इतके मार्क्स नाही आले. नॉर्मलायझेशन स्कोअरनंतर त्या एकशे चाळीसपर्यंत पोहोचल्या, म्हणजे त्यांना अक्कला नाही आहेत का? हा एक प्रश्नच आहे. म्हणजे ते हुशार जर नसते तर तिकडे नव्वद मिळाले असते का? आणि इकडे कदाचित तलाठीचा पेपर त्याच्यापेक्षा हार्ड होता ना, शिफ्ट वाईज त्याची काठिण्य पातळी वेगवेगळी असेल, तुम्ही नॉर्मलायझेशन केलं असेल, पण असे प्रश्न जर कोणी विचारत असेल तर त्या विद्यार्थिनीबद्दल तुम्ही आम्हाला तिथे क्लॅरिफिकेशन किंवा तिला समोर आणून तुम्ही त्या प्रश्नांबद्दल तिला त्याच पेपरमधले जर प्रश्न विचारले ना, तर जर का ती खोटी असेल तर तिला त्यातले उत्तरं येणार नाहीत. त्यामुळे असे विद्यार्थी जर लागले तर हे गरीब विद्यार्थ्यांवरती चोवीस चोवीस तास बारा बारा तास लायब्ररीमध्ये विद्यार्थी राहतात, त्यांच्यावरती हा अन्याय आहे. त्यामुळे याच्यावरती काहीतरी तुम्ही क्लॅरिफिकेशन दिलं पाहिजे. डायरेक्ट परीक्षा रद्द करू एवढं बोलल्याने काही होत नाही. हेच पुरावे आहेत ना, याच्यापेक्षा आणखी वेगळे पुरावे ते काय असणार आहेत. सो त्यामुळे जरा विचार करून सगळ्या काही परीक्षा ज्या आहेत त्या घे घेण्यात याव्या किंवा सरळ सरळ आपल्या एम पी एस सीकडे, महाराष्ट्र लोकसेवा आयोगाकडे ह्या परीक्षा ज्या आहेत त्या तुम्ही वर्ग करायला पाहिजे. आमचं त्याच्यानंतर काही म्हणणं असणार नाही. सो इतक्या वेळ आणि इतक्या लेट लेट एक्झाम येतात, एकतर घेतलेल्या एक्झामचे रिझल्ट लवकर लागत नाहीत, निवडणुकांसाठी ते राखून ठेवले जातात. ह्या सगळ्या गोष्टी होत असताना विद्यार्थी किती फ्रस्ट्रेट होतो. इथे महिन्या महिन्याचे पैसे मॅनेज करणं त्यांना किती कठीण जातं हे तुम्हाला तिकडे एसीत बसून नाही कळत. त्यामुळे या सगळ्या गोष्टी लक्षात घेऊन या सगळ्या परीक्षा ज्या आहेत त्या पारदर्शक पद्धतीनेच व्हायला पाहिजे. आणि जर ऑनलाईन एक्झाम आहे तर इतकाला वेळ तुमच्या एक्झामचे रिझल्ट लावायला का लागतो, हेही एक मोठा प्रश्न आहे. त्यामुळे पटापट रिझल्ट जर का लागत असतील तर ह्या प्रोसेसवरती कुठेतरी तिथे आपल्याला काहीतरी रोख आणता येईल. एम पी एस सीचं जसं काही लवकर आपला काय म्हणता येईल, उत्तरपत्रिका मिळते, उत्तर तालिका मिळते, त्याच्यावरती आम्ही स्कोअर चेक करू शकतो. इथे डायरेक्ट ऑनलाईन एक्झाम आहे, क्लिक केल्यावरती तुमच्या सगळ्या गोष्टी जर होत असतील तर रिझल्ट लवकर का लागत नाहीत, हे सगळे प्रश्न सामान्य विद्यार्थ्यांच्या मनात येणार आहेत. आणि हे काही खोटे प्रश्न नाही आहेत. जिथे थोडीशी शंका येते तिथे काहीतरी असतं. त्यामुळे या सगळ्या प्रक्रिया करता येतील तेवढ्या पारदर्शक करा किंवा सरळ एम पी एस सीकडे द्या आणि त्यानंतर या सगळ्या प्रक्रिया पूर्ण करा. सो आता यांच्या या पत्रकावरून तर असं वाटतंय की ते काही आपला निर्णय बदलणार नाहीत, ते डायरेक्ट रिझल्ट याच्यावरतीच लावणार आहेत. सो पाहूया काय होतं. याच्यावरती जर का काही आपल्याला करता आलं तर नक्की करूया. सो तुमचं काय मत आहे मला कमेंट करून नक्की सांगा आणि हा व्हिडिओ पूर्ण पाहिला त्याबद्दल thank you so much. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.